ज्यावेळेस समाजामध्ये एखादा गुन्हा घडतो त्यावेळेस गुन्हा घडल्याच्या नंतर समाज नेहमी चिंतेत पडतो की हे गुन्हे थांबणार कसे. ज्यावेळेस एखादा गुन्हा थांबवायचा असतो त्यावेळेस नक्कीच पोलीस यंत्रणा आपापल्या पद्धतीने काम करतात, मात्र त्यावेळेस समाजाचंही काही देणं लागतं, समाजाचंही काहीतरी कॉन्ट्रीब्युशन लागतं. जे सामाजिक विषय आहे याच्यामध्ये समाजाचा देखील पुढाकार लागतो. मात्र शेवटी गुन्हेगारी थांबवायचं म्हटलं की आपलं सगळ्यांचं लक्ष जातं ते पोलिसांकडे. आता पोलीस गुन्हेगारी थांबवतात का? नेहमीच आपण अशा पद्धतीच्या बातम्या वाचतो, कोयता गँग, इथं हल्ला झाला, अमुक तरुणाचा मर्डर झाला. बारामतीमध्ये एक असाच कॉलेजच्या एका तरुणाचा मर्डर झाल्याच्या नंतर पुणे ग्रामीण पोलिसांनी एक मोहीम हाती घेतली आणि गुन्हेगारी थांबवण्यासाठी एक शक्ती निर्माण झाली. अर्थातच एक शक्ती अभियान पुणे ग्रामीण पोलिसांनी राबवलं आणि त्याच्यामुळं गुन्हेगारी कमी झाली. तुम्हाला विश्वास बसणार नाही, परंतु हे सगळं शक्ती अभियान काय आहे आणि बारामतीमध्ये हे शक्ती अभियान महाराष्ट्रात प्रथमच राबवलं जात आहे, याबद्दलच बोलण्यासाठी आपल्याबरोबर पुणे ग्रामीण पोलीसचे अतिरिक्त अधीक्षक आहेत बिरादार साहेब आणि त्याचबरोबर बारामतीचे DYSP Sudarshan Rathod साहेब आपल्याबरोबर आहेत. साहेब, सुरुवातीला स्वागत आहे तुमचं.
धन्यवाद.
महाराष्ट्रामध्ये हा शक्ती अभियानाचा पहिलाच प्रयोग पुणे ग्रामीण पोलिसांच्या वतीनं बारामती विभागामध्ये राबवला जातोय. शक्ती अभियान सुरुवातीला कन्सेप्ट काय आहे हे जरा थोडंसं आपण महाराष्ट्राला समजून सांगूया.
सप्टेंबर महिन्याच्या शेवटी या शहरातील एका महाविद्यालयामध्ये एका 11वीत 12वीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा त्याच्याच वर्गातील शिकणाऱ्या एका वर्गमित्राने कोयत्याचा वापर करून धारदार शस्त्राने त्याचा खून केलेला होता. जी एक सगळ्यांच्या मनाला हादरा देणारी गोष्ट होती की दोन अल्पवयीन मुलं, कारणही कुठलं मेजर नव्हतं, फक्त एकमेकाकडे बघणे किंवा बाईकला रेस करणे, बाईक एकमेकाला चेस करणे याच्यामधून झालेला तो प्रकार होता. त्या अनुषंगाने त्यातील जे विधी संघर्षग्रस्त बालक होते त्यांच्या घरी जाऊन त्याच्या सामाजिक परिस्थितीची जेव्हा पाहणी केली तेव्हा अतिशय मध्यमवर्गीय कुटुंब आहे, तो घरात सुद्धा आईचं ऐकत नव्हता, वडिलांवर तो वडील त्याला शिक्षणासाठी रागवत असताना वडिलांचंही तो ऐकत नव्हता. इवन वडील शाळेमध्ये गेलेले होते, शिक्षकांना त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला होता एक दोन वेळेस, शिक्षकांनीही त्याला समजावून सांगितलेलं होतं. त्यावेळेस या शहरामध्ये तो जो झालेला प्रकार होता ते पाहून आम्ही शक्ती अभियान म्हणून एक जे अभियान या शहरामध्ये माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या संकल्पनेतून आणि आमचे SP Pankaj Deshmukh साहेब यांच्या संकल्पनेतून ते अभियान या शहरामध्ये राबवत आहोत. सदरच्या शक्ती अभियानाची जी टीम आहे ती उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली या शहरामध्ये या उपविभागामध्ये काम करते आहे. यामध्ये एकूण 3 पुरुष 3 महिला असं एक 6 लोकांची टीम आहे. शक्ती नंबर त्याच्यात ती पहिली एक संकल्पना आहे ज्याच्यामध्ये एक मोबाईल नंबर आम्ही प्रसारित केलेला आहे, ज्याच्यावर लिखित तक्रारी येतात किंवा ऑडिओ व्हिडिओ तक्रारी येतात किंवा कॉल पण येतात. त्या प्रत्येक कॉलचं जतन त्याच्यामध्ये केलं जातं.
शक्ती भेट ही एक आमची दुसरी संकल्पना आहे त्याच्यामध्ये, ज्यामध्ये शाळा, महाविद्यालय, कॉलेजेसला भेट दिलं जातं. मागच्या 4 महिन्यामध्ये 119 शाळा, महाविद्यालय, कॉलेजेसला भेट देऊन जवळपास 52,726 विद्यार्थ्यांचं समुपदेशन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
विद्यार्थी.
शक्ती बॉक्स ही तिसरी जी संकल्पना आहे, त्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी एक बॉक्स पेटी बसवलेली आहे, जी त्याची चावी त्या मुख्याध्यापककडे एक असते, दुसरी आमच्याकडे असते.
पोलीस.
त्याच्यामध्ये प्राप्त झालेल्या तक्रारी आपण त्या तक्रारीच्या अनुषंगाने संबंधितांवर योग्य ती कायदेशीर कारवाईचं प्रावधान त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. या अंतर्गत जे कॉल येतात त्याच्यातून जी माहिती दिली जाते त्याचं नावही गोपनीय बऱ्याचदा आम्ही ठेवतो आम्ही.
हा, मला तेच विचारायचं होतं.
त्यामध्ये शहरामध्ये शाळा, कॉलेजेस असतील किंवा कॅफे जिथं असतील, कॅफेमधूनही बऱ्याचदा तक्रारी येतात, तिथेही आमच्या व्हिजिट देऊन ओपन लाईट कॅफे आम्ही आता शहरामध्ये चालू ठेवत आहोत. कुठेही अंधाऱ्या खोलीमध्ये कुठेही कॅफे चालू राहणार नाही याची दक्षता या अंतर्गत घेण्यात येत आहे. या अंतर्गत प्रतिबंधात्मक कारवाई जी केलेली आहे ती 48 युवकांवर केलेली आहे आणि शाळा कॉलेजेसमध्ये बाईकवर जे मुलं येतात अल्पवयीन, ज्यांच्याकडे लायसन नाही, असं 142 युवकांवर पण आपण बाईक त्यांच्याकडून घेतलेले आहेत. बेसिकली शक्ती अभियानामध्ये समुपदेशन करणे आणि त्यांचं काउन्सिलिंग करणे, परावर्त करणे या दृष्टीने, या हेतूने त्याच्यामध्ये काम करत असून
गुन्हेगारीपासून परावृत्त करणे. सर, हे काम करत असताना मला एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे की शक्ती अभियान सुरू झाल्याच्या नंतर आणि सुरू होण्याच्या अगोदर कम्पॅरेटिव्ह गुन्हेगारी कमी झाली का, याच्याबद्दल काय अनुभव आला पोलीस खात्यात?
शक्ती अभियानाची आम्ही मागच्या 4 महिन्यापासून शक्ती अभियान सुरू आहे आणि त्याच्या मागच्या 4 महिन्यातले जे गुन्हेगारीचे आमचे दाखल आकडे आहेत त्याचं कंपॅरिझन केलं असता असं लक्षात येतं की महिलाविरुद्ध गुन्हे, खास करून अल्पवयीन मुली किंवा अल्पवयीन मुलं जे गुन्हे करतात त्या अनुषंगाने जर फिगर्स बघितले तर मागच्या जून ते सप्टेंबरपर्यंत बलात्कार, विनयभंग, पॉक्सो, पळवून नेणे, 498 पिटा ॲक्ट त्याच्यामध्ये 84 गुन्हे दाखल होते.
हां,
त्यानंतर ऑक्टोबर ते जानेवारी अखेर आता आपल्याकडे 59 गुन्हे दाखल आहेत. त्याच्यामध्ये मुख्य हेड जर आपण बघितलं बलात्कार, तर 7 गुन्हे अगोदर दाखल होते मागच्या 4 महिन्यात. नंतरच्या या 4 महिन्यामध्ये बलात्कार हेडखाली 1 गुन्हा दाखल झालेला आहे.
अच्छा.
विनयभंग या सदराखालील 22 गुन्हे यापूर्वी दाखल होते, ते आता 10 गुन्हे दाखल झालेले आहेत.
हं.
पॉक्सो सदराखालील 32 गुन्हे दाखल होते, आता ते 19 गुन्हे दाखल झालेले आहेत. 498 सदराखाली 13 गुन्हे दाखल होते, आता 3 गुन्हे दाखल आहेत. त्याच्यामध्ये बऱ्याचदा नवरा बायकोचे जे भांडणे वाद होतात त्याच्यामध्ये सुद्धा या नंबरवर कॉल आल्यानंतर त्यांचं काउन्सिलिंग करून, त्यांचं समुपदेशन करून कसं त्यांचा संसार सुरळीत राहील याही दृष्टीने याच्यामध्ये प्रयत्न एकंदरीत केलेला आहे.
अच्छा. एकीकडे सर सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की पोलीस खात्याकडे मनुष्यबळ कमी आहे. शक्ती अभियान जर महाराष्ट्रभर राबलं गेलं तर पोलीस यंत्रणेला याचा काय फायदा होऊ शकतो?
गुन्हे प्रतिबंध करणे हे पोलिसांचं कामच आहे.
कामाचं.
आम्ही गुन्ह्याचा तपास करणे, गुन्ह्याचा प्रतिबंध करणे आणि कम्युनिटी पोलिसिंग चांगल्या पद्धतीने करणे या तीन मूलभूत याच्यावर पोलीस विभाग काम करत असतो. त्यामुळे गुन्हे प्रतिबंध करणे या सदराखालील ही एक अभियान हे वेगळं दुसरं काही नसून फक्त त्याला एक नाविन्य रूप आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक वेगळा नंबर, मोबाईल नंबर, एक वेगळं बॉक्स तयार करणे, एक वेगळी गाडी दिलेली आहे, एक डेडिकेटेड टीम याच्यासाठी आम्ही नेमलेली आहे जी याच्यावरच काम करते. आणि हा नंबर प्रसारित झाल्यामुळं मोठ्या प्रमाणात त्याच्यावर कॉल येतात. आणि बेसिकली अल्पवयीन जे मुलं आहेत, जी विधी संघर्षग्रस्त बालकं म्हणतो आपण, 11वी 12वी किंवा हे शाळा, क्लासेस, हॉस्टेल्स इथं जे राहणारे मुलं आहेत ते आईवडिलांना सोडून बाहेर बऱ्यापैकी राहत असतात आणि वेगळ्या वेगळ्या संगतीत जाऊन ते वेगवेगळ्या गुन्ह्याकडे प्रवृत्त होत असतात, व्यसनाकडे प्रवृत्त होत असतात. यांना शाळा, कॉलेजेस, महाविद्यालयामध्ये जाऊन त्यांना चांगल्या पद्धतीनं काउन्सिलिंग करून दिलं, त्यांना परिस्थितीची जाणीव करून दिली, चांगल्या संगतीची जाणीव करून दिली तर ते भविष्यात चांगल्या पद्धतीनं स्वतःचं करिअरही करतील आणि गुन्ह्याकडे जे आता वळत आहेत ते वळणारही नाहीत. अशा दुहेरी याच्यानं ते काम चालू आहे. आणि जे काही उन्हाळ टप्पू जे मुलं आहेत ते शक्ती अभियानाची गाडी पण सारखं ती फिरत असते, त्याच्यावर डेडिकेटेडली काम करत असते, त्याचाही त्यांच्यावर वचक बसतो आणि एकंदरीतच गुन्हे कमी होण्यासाठी मदत मिळते.
अच्छा, निश्चित. तर आपण पाहिलं की हे शक्ती अभियान बारामतीमध्ये प्रायोगिक तत्वावर राबवलं गेलं. 4 महिन्यापूर्वीच्या म्हणजे अभियान सुरू होण्याच्या अगोदर 4 महिन्यापूर्वीचे गुन्हे आणि अभियान सुरू झाल्यानंतरचे गुन्हे याच्यामध्ये निम्म्याहून कमी अशी गुन्ह्यांची संख्या झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं, लोकांचं काउन्सिलिंग झाल्यामुळं पोलीस प्रशासनावरती जो येणारा अतिरिक्त ताण आहे, सगळ्यात महत्त्वाचं काउन्सिलिंग होऊन काही ठिकाणी संसार वाचवले जात आहेत. दुसरी गोष्ट, काउन्सिलिंग होऊन विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी ज्या पळून जाण्याच्या खूप मोठ्या प्रमाणावरती घटना आहेत त्याच्यामधून वेगवेगळ्या कुटुंबांमध्ये होणारा कलह तो थांबतोय, त्याच्यातून होणाऱ्या मोठ्या खुनासारख्या घटना याला देखील ब्रेक लागतोय. त्याच्यामुळं अशा प्रकारचं शक्ती अभियान महाराष्ट्रात जर राबलं तर निश्चित प्रकारे गुन्हेगारी कमी होण्यासाठी किंवा आळा बसण्यासाठी आपण म्हणू शकत नाही, परंतु कमी होण्यासाठी मात्र निश्चित याचा फायदा होईल. तुम्हाला देखील या पुणे ग्रामीण पोलिसांच्या शक्ती अभियानाबद्दल काय वाटतं हे जरूर तुम्ही कमेंट करून कळवा. धन्यवाद.